गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे नव्वदावे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, इच्छेने, कृपेने व त्यांच्याच फक्त कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्म योग याचे अध्ययन रूपी श्रवण सध्या करत आहोत. कालच्या एकोणनव्वदव्या प्रवचन पुष्पामध्ये आपण अर्जुनासारखा एक जिज्ञासू शिष्य कोणता प्रश्न विचारतो आणि अशा जिज्ञासू शिष्याच्या प्रश्नाकडे त्याचे गुरु भगवान श्रीकृष्ण कोणत्या भावाने पाहतात त्यांचे प्रेम, त्यांचे अंतःकरण कशा प्रकारे व्यक्त करतात, गुरु शिष्याचे नाते किती पवित्र असते, प्रेममय सुखकारक असते, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण कालच्या एकोणनव्वदव्या प्रवचन पुष्पात केले. आजच्या नव्वदव्या प्रवचन पुष्पात अर्जुनाने जो जिज्ञासू प्रश्न विचारला होता त्यातील काही शब्दाचा अर्थ त्याने विचारला होता. ते शब्द म्हणजे अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, विसर्ग व त्याग म्हणजे काय, हे जिज्ञासू प्रश्न अर्जुनाने भगवान श्रीकृष्णा श्रीकृष्णांना विचारले होते. त्याचा अर्थ आपण आजच्या नव्वदव्या प्रवचन पुष्पात समजून घेऊया. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, उपदेश देणार आहेत हे देखील आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी आपण समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा एकमेकांचे प्राण असणारे, श्वास असणारे, एकमेकांसाठी सर्वस्व असणारे श्रीकृष्ण व अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद सुरू आहे. भगवंतानी आतापर्यंत अर्जुनाला अनेक विषयावर मार्गदर्शन केले. कर्म म्हणजे काय, कर्मफळ, कर्तेपणा, ध्यान म्हणजे काय, आत्मसंयम कसे राखावे, ज्ञान म्हणजे काय, ब्रह्मज्ञान म्हणजे काय, ब्रह्मज्ञानाचा वापर करून मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी कसे करू शकतो, स्थिर कसे करू शकतो, अशा विविध विषयांचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत. अर्जुनाला स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत आहेत. हळूहळू अर्जुन देखील हे मार्गदर्शन ऐकून स्थिर, शांत, प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे भगवान श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणाचे महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे, आनंदाचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत मार्गदर्शन करण्यास सुरुवात करतात. अर्जुनासोबत परत तोच मधुर संवाद सुरू करतात आणि म्हणतात, अर्जुना, तू जो जिज्ञासू प्रश्न मला विचारलास तो प्रश्न ऐकून मी किती आनंदी झालो याचे वर्णन मी तुला याआधी केले आहे. अर्जुना अर्जुना विसर्ग म्हणजे काय, त्याग म्हणजे काय, हे जरा तू व्यवस्थितपणे समजून घे, म्हणजे तुला त्यानंतर अधिभूत आणि अधिदैव म्हणजे काय हे देखील व्यवस्थितपणे समजेल. अर्जुना, ह्या सृष्टीमध्ये, ह्या विश्वामध्ये जो प्रत्येक जीव आहे, मग तो प्राणी असेल, वृक्ष असेल, झाड असेल, झुडूप असेल, कोणत्याही प्रकारचा जीव असेल, सजीव असेल किंवा निर्जीव वस्तू असेल, ह्या प्रत्येक वस्तूला भूत असे नाव दिले गेलेले आहे. अर्जुना, भूत ह्या शब्दाचा मनुष्याने फार मोठा गैरसमज पसरवून त्याबद्दल भीती निर्माण केलेली आहे. अर्जुना, भूत या शब्दाचा अर्थ म्हणजे वस्तू, अशी वस्तू जी उत्पन्न होते आणि नष्ट होते, अशी वस्तू ज्याला एक आकार असतो, त्याला एक नाव दिले जाते, अशी वस्तू, मग ती सजीव असेल निर्जीव असेल, त्या वस्तूला भूत असे म्हणतात. या प्रत्येक भूतामध्ये म्हणजेच सजीव आणि निर्जीव वस्तूमध्ये जो भाव असतो, ह्या सर्व भूतांचा म्हणजेच वस्तूंचा एक भाव असतो, त्या भावाला भूत भाव असे म्हणतात. अर्जुना, या सृष्टीतील, या विश्वातील ही जे प्रत्येक वस्तू आहे, मग ती सजीव असो किंवा निर्जीव असो, ह्या सर्व वस्तूंना एकत्रितपणे आपण अस्तित्व असे म्हणतो. हे अस्तित्व म्हणजे माझी सावली आहे अर्जुना. हे अस्तित्व याला आपण माया देखील म्हणतो, यालाच आपण सृष्टी म्हणतो, यालाच आपण विश्व म्हणतो. हे दुसरे तिसरे काही नसून माझेच अस्तित्व आहे अर्जुना. या अस्तित्वाला, या सृष्टीला, या मायेला आनंदित सुखी ठेवण्यासाठी मनुष्य विविध प्रकारचे यज्ञ करतो. यज्ञ करणे म्हणजे त्याग करणे आहे अर्जुना. यज्ञ हे अशा प्रकारचे कर्म आहे, त्यातून मनुष्य त्याग करणे शिकतो आणि यालाच विसर्ग असे म्हणतात. मनुष्य हे जे यज्ञ कर्म करतो ते त्यागाचे शिक्षण मिळवण्यासाठी आहे अर्जुना, आणि यालाच विसर्ग असा शब्द देखील वापरला जातो, यालाच त्याग असे शब्द देखील वापरला जातो आणि हेच त्याग कर्म आहे असेही म्हटले जाते. हे जे सत्कर्म मनुष्य करतो त्यातून मनुष्य विविध वस्तूंचा, द्रव्याचा, संपत्तीचा, कर्माचा यज्ञ करतो अर्जुना. या यज्ञातून मनुष्य विविध वस्तूंची, द्रव्याची, संपत्तीची किंवा काहीही नसेल तर कर्माची आहुती देतो. या आहुतीलाच त्याग असे म्हटलेले आहे अर्जुना. आणि हाच तो विसर्ग आहे जो भगवंताला, या अस्तित्वाला म्हणजेच मला प्रसन्न करण्यासाठी, खुश करण्यासाठी मनुष्य करत असतो अर्जुना. या प्रत्येक भूतामध्ये, शरीरामध्ये, वस्तूमध्ये जो भूतभाव निर्माण करतो तो मी निर्माण करतो आणि हा हे माझे कर्म आहे अर्जुना. प्रत्येक वस्तूत, सजीव आणि निर्जीव वस्तूत अंतरात्म भाव निर्माण करणे हे माझे कर्म आहे अर्जुना. अर्जुना, मी तुला आता भूत म्हणजे काय समजून सांगितले. जे उत्पन्न होते आणि विनाश होते, ज्याला एक रूप असते म्हणजे आकार असतो, त्याला एक नाम दिले जाते, अशा प्रत्येक वस्तूला भूत म्हटले जाते अर्जुना. आणि हेच अधिभूत आहे अर्जुना.
पण अर्जुना, तुला हे ऐकून आश्चर्य वाटेल की या भूताला म्हणजे या प्रत्येक जीवाला किंवा निर्जीव वस्तूला चालवणारे जे त्या वस्तूमध्ये असते त्याला आपण चैतन्य असे म्हणतो. सामान्य भाषेमध्ये त्याला आपण एक ऊर्जा म्हणू शकतो. जी ऊर्जा, जे चैतन्य सजीवाला आणि निर्जीवाला चालवते ते चैतन्य म्हणजेच देव आहे अर्जुना. ते चैतन्य, ती ऊर्जा, तो आत्मा म्हणजेच मी आहे अर्जुना. तुला आत्ताच मी अधिभूत म्हणजे शरीर, अधिभूत म्हणजे सजीव वस्तू, भूत म्हणजे सजीव किंवा निर्जीव वस्तू असे सांगितलेले आहे अर्जुना. त्या अधिभूताला चालवणारे, त्या शरीराला चालवणारे जी ऊर्जा, जे चैतन्य, जे शुद्ध पवित्र चैतन्य आहे ते चैतन्य म्हणजेच अधिदैव आहे अर्जुना. ते चैतन्य म्हणजेच मी आहे. ती शक्ती, ती ऊर्जा म्हणजेच मी आहे अर्जुना. अशा प्रकारे हे अधिभूत म्हणजे शरीर आणि अधिदैव म्हणजे त्या शरीरात असणारे चैतन्य. हे उदाहरण जर आपण मनुष्यासाठी वापरले तर तुझ्यामध्ये असणारे जे चैतन्य आहे, जी ऊर्जा आहे, तेच अधिदैव आहे अर्जुना. तोच तो मी आहे अर्जुना. आणि तुझे शरीर म्हणजे अधिभूत आहे अर्जुना. पण मनुष्याला हा जन्म जेव्हा मी देतो तेव्हा मनुष्य सुरुवातीच्या काळात लहान असताना, बाळ असताना अधिभूत आणि अधिदैव, शरीर व चैतन्य या दोन्ही स्तरावर जीवन जगत असतो. पण मनुष्य हळूहळू जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याच्या जीवनामध्ये अहंकार निर्माण होतो आणि हळूहळू तो मनुष्य त्या शुद्ध चैतन्याला म्हणजेच अधिदैवाला विसरतो आणि अधिभूत म्हणजे हे शरीर, या शरीराला सत्य मानतो आणि तो मनुष्य अज्ञानाच्या अंधकारात भरकटत जातो आणि अज्ञानामुळे ह्या शरीरात असणाऱ्या शुद्ध पवित्र चैतन्याला म्हणजेच मला विसरतो अर्जुना.
हे सर्व अज्ञानामुळे होते. पण अर्जुना, तू एक ज्ञानी प्रतिभावान शिष्य आहेस. तू तुझे जीवन आजपर्यंत ज्ञानाच्या आधारावर जगत आलेला आहेस. तू हे ओळखून राहा, तू याबद्दल संवेदनशील राहा, तू याबद्दल सावधान राहा अर्जुना, की तुझे शरीर म्हणजे अधिभूत आहे आणि या शरीराला चालवणारी ऊर्जा शुद्ध पवित्र चैतन्य म्हणजे अधिदैव, म्हणजेच तो मी आहे, तो माझा अंश आहे. तुझ्या शरीरात असणारे अधिदैव हे माझाच अंश, भगवंताचा अंश, ईश्वराचा अंश आहे अर्जुना. तेच ते शुद्ध पवित्र चैतन्य आहे अर्जुना. त्यालाच ब्रह्म असे देखील म्हणतात. अक्षर ब्रह्म म्हणजेच ते शुद्ध चैतन्य, पवित्र चैतन्य, तोच तो मी आहे अर्जुना. म्हणून ह्या शुद्ध चैतन्याला, पवित्र चैतन्याला, माझ्या अंशाला, ह्या त्या आत्म्याला ओळखून सावधानतेने, संवेदनशीलतेने तुझे कर्म, नियत कर्म, स्वकर्म म्हणजेच युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. त्या अधिदैवाच्या आधारे म्हणजेच शुद्ध चैतन्याच्या आधारे अधिभूताचा वापर करून म्हणजेच तुझ्या शरीराचा वापर करून तुझे कर्म म्हणजेच विसर्ग, तुझे कर्म म्हणजेच त्याग, तुझे कर्म म्हणजेच युद्ध कर्म पवित्रतेने, प्रामाणिकपणे, शुद्धतेने चैतन्याच्या म्हणजे आदिदैवाच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन तुझे कर्म कर अर्जुना. आणि हे कर्म करत असताना कर्म फळ आणि कर्तेपणाचा त्याग कर, विसर्ग कर अर्जुना. त्याची आहुती दे. कर्मफळाची आणि कर्तेपणाची आहुती देऊन तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे करू शकशील आणि तुझे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र हे सर्व करून तुझे जीवन परिपूर्ण तीनशे साठ अंशामध्ये यशस्वी करू शकशील अर्जुना. आणि तेच तर मनुष्याच्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय आहे. तुझे ध्येय तू सहजपणे, नकळतपणे, विना कष्टाने साध्य करू शकशील अर्जुना, कारण तू माझा परमभक्त, परमशिष्य, श्वास, प्राण. अरे अर्जुना, तू माझा सर्वस्व आहेस रे. तू तुझे कर्म अधिभूत आणि अधिदैव याची जाणीव, संवेदनशीलता, सावधानता याची ओळख करून घेऊन सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, भक्त अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहेत की प्रत्येक मनुष्याने त्याचे शरीर म्हणजे अधिभूत, त्या शरीरात असणारे ते भगवान श्रीकृष्णाचा अंश, माऊलीचा अंश, परमात्म्याचा अंश, ईश्वराचा अंश म्हणजे ती ऊर्जा ह्या शरीराला चालवत आहे, ते शुद्ध चैतन्य या शरीराला चालवत आहे. हे ओळखून जो मनुष्य त्याचे जीवन जगतो, प्रत्येक क्षण घालवतो, तो मनुष्य त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करू शकतो आणि त्याचे जीवन अंतर्बाह्य, स्थिर, शांत, आनंदी, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र करून परिपूर्ण यशस्वी तीनशे साठ अंशामध्ये यशस्वी जीवन प्रत्येक स्तरावर जगू शकतो. शारीरिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक व आध्यात्मिक स्तरावर परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकतो. हा संदेश, हा उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्म योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील उद्याच्या एक्क्याण्णवा प्रवचन पुष्पामध्ये आपण अधियज्ञ म्हणजे काय, अधियज्ञ ह्या शब्दाची व्याख्या, किती विस्तृत आहे, किती अगाध आहे. अधियज्ञ हा शब्द किती महान आहे हे आपण उद्याच्या एक्क्याण्णव्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधारे समजून घेणार आहोत. आपण सर्वांनी आज परत वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला सर्वांचा आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.